उत्साह तर तुम्ही बघतच होतात, कारण का खास विशेष करून रश्मी वहिनी ज्या मुंबईमध्ये आज सगळ्यांना प्रोत्साहन द्यायला, उत्साह वाढवायला फिरत आहेत, सगळ्या कार्यालयांना प्र- प्रचार कार्यालयांना भेटी दे द्यायला फिरत आहेत. त्यांनी काल मान्य केलं. मुळात आदित्य साहेब येणार होते, पण त्यांच्या कामाचा व्याप जास्त असल्यामुळे त्यांनी आम्हाला परत एक दोन दिवसात ती भेट देणार नक्कीच म्हणून आम्हाला आश्वासन दिलं. आणि मग रात्री आम्हाला कळलं उशिरा की वहिनी साहेब कार्यालयाच्या उद्घाटनाला येत आहेत. आणि त्यामुळे तुम्ही बघितलं की खरंच उत्साह होता, चांगलं वातावरण आहे, लोकांमध्ये चांगला प्रतिक्रिया आहे, चांगला प्रतिसाद आहे आमच्यासाठी. आणि शेवटी आम्ही म्हणतोय की आम्ही आमचं काम घेऊन जातो लोकांचं. आता लोकांनी ठरवायचं आहे की कामाला न्याय द्यायचा का दामाला न्याय द्यायचा. पण आज खरा अर्थानं उत्साह लोकांमध्ये भरलेला आहे. भविष्यात पक्षप्रमुख सुद्धा एखादी भेट द्यायची शक्यता आहे, कारण त्यांनी त्यांच्याकडे सुद्धा आम्ही अजेंडा दिलेला आहे. आम्हाला जे काही नेते मंडळी इथे भा- प्रचारासाठी, सभेसाठी हवेत, त्यांची आम्ही सु एक यादी सुद्धा त्यांच्याकडे सादर केलेली आहे. आणि त्यामुळे आजच्या असणाऱ्या पुढच्या जसा जसा प्रचाराला रंग चढत जाईल, तेच प्रचाराचा वेग वाढत जाईल, तर त्या पद्धतीने सगळी ही मुख्य नेते मंडळी नक्कीच इथे भेटी द्यायला, आम्हाला आशीर्वाद द्यायला, आमची ताकद वाढवायला नक्कीच इथे भेट देतात. मुळात काय की बघा की ठाकरे हे नावच तसं आहे. गेली पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ हे ठाकरे नाव अबाधित राहिलेलं आहे. प्रबोधनकारांचा वारसा घेऊन आलेलं बाळासाहेब ठाकरे आणि त्यानंतर उद्धव साहेब आणि उद्धव साहेबांच्या जोडीने आज राजसाहेब एकत्र आहेत. आणि त्यांच्या प- त्यां- त्यांना एक ताकद म्हणून एक दोन तरुण नेतृत्व, जे आदित्य साहेब ते गेली दहा पंधरा वर्ष आहेत, पण त्यांच्या पाठोपाठच अमित ठाकरे साहेब सुद्धा त्याच जोशींमध्ये लोकांमध्ये उतरलेत. आणि त्यामुळे तरुणांमध्ये एक वेगळा आनंद, वेगळा उत्साह तरुणांमध्ये संचारलाय. कारण तरुणांना ह्या राजकारणात यायला खरं म्हणजे ही द्वैत शक्ती तरुणांना राजकारणात यायला प्रोत्साहित करते. नाही नाही खरी ख- ते वेगळं काय म्हणाले, आज कोस्टल रोड सारख्या स्वप्न नाही, त्याची सुरुवात सुद्धा आम्ही केलेली आहे. आता काही गोष्टींची सुरुवात त्यांनी केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे होणार होतं पूजन झालंय माननीय पंतप्रधानांच्या हस्ते, पण त्याला काही मार्गच नाही. ते आज तुम्ही बघताय कशा परिस्थिती, म्हणजे त्याची सुरुवातच झाली नाही. अशी अनेक कामं आहेत की जी कामं फक्त राजकारणापुरती सुरू केलेली आहेत. आज छत्रपती एक वेळ विधानसभेच्या निवडणुका त्या होत्या, छत्रपतीचा वारसा आणि विकासाचं नाव त्यांनी घेतलं होतं. आज महाराज कुठेच नाहीत. कारण प्रत्येक वेळेला एखादा अजेंडा आणायचा, एक फेक नरेटिव्ह लोकांसमोर न्यायचं आणि निवडणुका आपल्या खिशात घालायच्या. आणि तीच परिस्थिती आज बघा, केंद्रात असलेलं सरकार, महाराष्ट्रात सरकार आहे आणि त्यांना एवढी घाई झाली आहे की प्रत्येक महापालिका आणि जास्त करून मुंबई महानगरपालिकेवर त्यांचा डोळा आहे की कशा प्रकारे मुंबई महापालिका हातात घ्यायची. आणि जी मागच्या चार वर्षात जर बघितलं मुंबई महापालिकेचं कामकाज, तर मला वाटत नाही की याच्यातून मुंबईचा विकास साधला जाईल, मुंबईची अधोगती होईल, मुंबई महानगरपालिका आर्थिक डब घायला आहे. ते तो भयंकर आजार, ती महामारी जगावर आली होती. हुला सुद्धा त्याचा काही थांगपत्ता म्हणजे कशा प्रकारे चालायचं ह्याचं डायरेक्शन कळत येत नव्हतं त्यांना. त्यामुळे हूकडून कुठल्या सूचना येत नव्हत्या. आमचं आयुष म्हणून केंद्र लेवलला काम करत होतं, त्यांच्याकडून सुद्धा. पण ज्या वेळेस महाराष्ट्र माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे होते, महाराष्ट्राच्या एका टीमचा डा टास्क फोर्स डॉक्टरच्या तज्ज्ञ डॉक्टरांचा टीम तयार केल्या आणि त्यानंतर आम्हाला जे आदेश येत गेले, मी बा त्यावेळेस बी एस सीचा चेअरमॅन होतो आणि त्या चेअरमॅन काळात मग मी मान्य तत्कालीन महापौर किशोरीताईजी आम्ही मुंबईतले जवळजवळ सगळीच हॉस्पिटलला पालथी घातली. त्याच्यात कशा सोय सेवा सुविधा आहेत तुमच्या माहितीसाठी सांगतो. घाटल्यामध्ये पहिलं को को कोविड आणि डॉक्टरांना जर राहायची आणि त्या नर्सना व्यवस्था असेल तर घाटल्याच्या बी बी एम सी शाळेमध्ये मी ती केली होती व्यवस्था. कोविड सेंटर सुद्धा, व्हॅक्सिनचं सेंटर सुद्धा महानगरपालिकेत जास्तीत जास्त लवकरात लवकर आम्ही सुरू केले. त्याचबरोबर लोकांमध्ये मेडिकल किट्स असेल, फूड किट असेल, मास्कपासून सॅनिटायझेशन हे प्रकार ज्या त्यावेळेस आमची टीम पूर्णपणे उतरून करत होती. आणि त्यावेळेला आम्ही आमचा विचार केला नव्हता की बाबा भविष्यात आमच्यासमोर काय वाढून ठेवलेलं आहे. जीवाच्या भीतीने लोक येत नव्हती. आमच्या घाटल्यातले सगळे डॉक्टर त्यावेळेस बंद करून गेले होते. एक दिवशी मी सर्व डॉक्टरांना निरोप दिला, माझ्या बा वेलफेअर सेंटरमध्ये त्यांना बोलवून घेतलं आम्ही. त्यातले काही मोजके डॉक्टर आले, आम्ही धीर दिला त्यांना, म्हटलं तुम्ही बसा, लोकांच्या सेवेसाठी तुम्ही बसा, जे काही संरक्षण पाहिजे ज्या पद्धतीने पाहिजे आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि मग त्यांनी सुद्धा, मी खरंच त्या डॉक्टरांना सुद्धा धन्यवाद देईन की त्याने आमच्या हाकेला होऊ देऊन जवळजवळ सुरुवातीला बारा ते तेरा डॉक्टर लोकांनी आपले दवाखाने चालू झाले चालू केले. त्यातले दोन ते तीन डॉक्टरांनी शिबिर तपासण्या कोविड टेस्ट या स्वतःच्या दवाखान्यात घेतल्या आमच्या सांगण्यावर. आणि त्या प्रकारे आज तुम्ही बघताय की मुंबईत नाही, अखंड जग त्याच्यातून बाहेर पडलेलं आहे. पण मुंबईसारख्या ठिकाणी मोठी महामारी आहे. धारावीसारखा ठिकाण होतं, शिवाजीनगर, वाशीनाका ह्या ज्या मुख्य झोपडपट्ट्या होत्या आणि पूर्ण मुंबईत असलेला साठ टक्के स्लम विभाग, त्यामुळे खरीच ही महामारी मुंबईत काय हाहाकार करेल, ज्या आम्ही टी व्हीमध्ये बघत होतो, बाकीच्या ठिकाणी चालू होते. गंगेत तुम्ही बघाल तर प्रेताच्या प्रेत वाहत होती, पण मुंबईमध्ये एकही बॉडी अनाहु अनारस बेवारस म्हणून कुठे लोकांना दिसली नाही. आणि त्याचं श्रेय खरंच माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरेंनाच जातं. आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जे तत्कालीन टोपे असतील आणि ती जी टीम राजेश टोपे होते किंवा तेव्हा त्यावेळेस जी टीम होती आणि मुंबई महापालिकेत महापौरांच्या जोडीने आम्ही सर्व प्र समित्यांचे अध्यक्ष आम्ही त्यांना साथ देऊन या महामारीतून मुंबईकरांना बाहेर काढले. आणि मला माहिती आहे की मुंबईची जनता ही गोष्ट विसरणार नाही, या घाटल्याची एकशे त्रेपन्नची जनता ही गोष्ट विसरणार नाही.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आमचा विभाग एकशे त्रेपन्न खारदेवनगर. आज मीनाक्षीताई पाटणकर यांना महायुतीतून तिकीट दिलेलं आहे शिवसेना. तसंच त्या शाखेच्या उद्घाटनासाठी आमचे आदरणीय अमितजी ठाकरे आज शाखेच्या उद्घाटनाला येत आहेत. तर इथे खारदेवनगरचा सगळा आमचा पट्टा मराठी भाषिक असल्या कारणाने इतकं सुंदर आणि छान वातावरण आहे. त्याच्यामुळे त्यांचं जोशात स्वागत करण्यासाठी आमचे सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, शिवसेनेचे कार्यकर्ते जल्लोषात आहे, त्यांची वाट बघत आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की अमितजी ठाकरे इथे येऊन गेल्यानंतर इथे या वॉर्डमध्ये आमचंच सीट लागणार आहे, त्याची याची आम्हाला खात्री आहे पूर्णपणे. अहो, मुंबईच ठाकरेंची आहे, मुंबईच आमची आहे, मुंबईच मराठी माणसाची आहे. त्याच्यामुळे मुंबईत ठाकरे ब्रँडच चालणार आहे आणि मुंबईत मराठी महापौरच येणार आहे. हे सांगून सांगून आम्ही थकलोय हो. आता हे सांगण्याची गरज नाही, हे तुम्हाला सोळा तारखेला महाराष्ट्रच सांगेल की ही मुंबई ठाकरेंची होती आणि ठाकरेंची आहे आणि ठाकरेंचीच राहणार. मी आज सगळ्या आमच्या खारदेवनगरच्या नाही, मी सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला आव्हान करते की ही आपली मराठी माणसाची अस्तित्वाची शेवटची लढाई आहे. जर आपल्याला आपल्या पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या पिढीसाठी जर आपल्याला वाटत असेल की मराठी माणूस जगावा आणि आपण जे कोणी आपापली गावं सोडून इथे मुंबईत पोट भरण्यासाठी आलेलो आहे, आपल्याला इथे राहायचं आहे, तर त्यावेळेला सगळ्यांनी एकजुटीने ठाकरे ब्रँडला मतदान करावं आणि त्यांनी मराठी माणसाला जिंकून द्यावं. जर आत्ता तुम्ही हे नाही केलं तर इथून पुढे कधी नाही आपल्याला आपल्या मुंबईत नोकर म्हणून जगावं लागेल.